तर नमस्कार मित्रांनो, मी हरेश कर्ले स्वागत करतो तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आता आजचा काय दिवस नॉर्मल आहे. तर जातोय आम्ही तरळ्यात, बघूया, एखादा फेरफटका मारूया, थोडासा व्हिडिओ आता काय कंटिन्यू नाही, तर मला करूया कंटिन्यू. चला जाऊया आता तरळ्यामध्ये, दाखवतो थोडंफार, जेवढं जमेल तेवढं दाखवेल. मित्रांनो, हे पाठी बघू शकता, इथं आदिष्ट मातेचं मंदिर आहे. तर चला तिथे जाऊया.
नाही असलं तर जास्त मागव.
बंद आहे. काय वरती बघूया. हा.
तिथं तिथं उघडा असतं आणि तुझ्या असतं उघडा.
मामाकडे जाणार तिकडं राईट.
पुढे रुपयाला नाही रुपयाला नाही कसं आहे
एवढा पुढे जाऊ, चांगला जाऊ.
अरे एवढं पाच किलोमीटर नाही यार.
चांगला चांगला म्हणजे गाडी टाकतो नाही रे, गाडी कडक मध्ये
हा हा वाजबीच नाही काय? हा हा
जाऊ
म्हणून खराब काय.
काय आहे?
घे काय काय.
मिक्स मध्ये नाही का?
मिक्समध्ये मिठाई मिठाईमध्ये कंपनीची नाही चालणार अशी. पेढे येणार, काजू कतली येणार.
असं ना, मिक्स आपण हे करतो.
हाय, मिठाई आता कमी करत चालला, नाही चालत.
मग
ही मिक्स देऊ शकतोय मी, असं काय नाही. एक, दोन, तीन.
असे अशामध्ये नको. हे कसं
हे नाही म्हणतोय.
काय हे कसं
हे एकशे पंचवीस आहे, हे तीनशे रुपये आहे.
हे पॅकेट बोल.
एकशे पंचवीस.
मोदक ना?
मोदक, काजू मोदक येणार.
एक
असे काजू मोदक.
एक दोन छोटे कॅडबरी टाका.
आता पावसा आलाय, आता फायनली घरी जातोय आम्ही. जाऊया तुम्हाला एकदा.
चल आपण बघून घेऊया. चल बघू.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच आणि कालच सात दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालं. तर इथेच जवळच कोंडीत गणपतीचं विसर्जन केलं आहे. तर पोरं म्हणतात बघून येऊया जरा गणपती वगैरे दिसत आहेत काय, तर चला जाऊया.
बघता
त्यांका सांग.
ते बघ बघता त्याकडे विसर्जन चालू आहे.
अरे बघतात, आमचं विसर्जन चालू.
खालती या.
कोंडीवर जरा जाऊन येतो.
त्यावर साहेब इकडे घाण टाकलं नाही बहिणी.
मी बघ इकडे टाकलेली आहे.
अरे नो, त्याच्यात पडलं तर वर येणार नाही, चिखल आम्ही नाही काढणार.
आम्ही काढणार नाही तुका, थेट ढकलून देऊ मर तिकडे.
मी तर बोचावर लात मारीन तुझ्यावर.
मी तसं पण म्हणू की असं डबल बारी करू का जय नाही रे.
हा तू आता तू शब्द वापरते जरा.
आता तू काय बोललो, मंत्र म्हटलंस का काय रे? काय आहे? हा काय दिस
कशा येईल असं काय दिसत पण नाही, ते ते कोपऱ्यात तिकडे दिसत आहेत.
ही परश्या, अरे ही पिल्ला कोणाची?
हा
अरे कोंबडीची
हिची हिची हिची
कोण आहे ते?
बदका बितकाची नाही ना
नाही ती असेल ती
रे? होय रे, लय बारकी आहेत.
कोण?
कोंबडी नाही, आतमध्ये आवाज येत आहे बघ.
त्याच त्या म्हणतोय बदक बिदक नाही ना, पण काळी बदकाची पिल्ला
दिसतात काय गणपती? दिसणार पीओपी ते दिसणार.
हे काय
ह्याचे होते बघ मेरे काय अजून
हे काय दिसत नाही. हा हे विटाळ होतात असल कमरेच्या वर आम्ही खोल
किती खोल आहे असा.
बावडी काय ती
बावडी ती काय तिकडं ती बघ याक झालाय त्या बावडीचा आणि या
तेच म्हणते
ती ती बावडी आई जवळ कोणतरी जाता जाता गेला तर.
मरल तिकडे जायचा मरल काय जाऊ दे.
जास्त खाली झाले आहे.
काय तुला दाखवतो बघा
अरे ती पिल्लं ह्याची आहेत रे ती.
गणपती येत नाही.
हम्म
बघा प्रश्न झालाय बघा आता बघा
हे दिसते बघ ती. हा तशी आहे तीच आहे तिचीच आहे ती. पाण्यात कसं म्हणजे आपल्या गावठी पाण्यात पेवणार नाही एवढ्या पाण्यावर.
मोठी येत लय.
नाही ना गाव पिल्ला त्यांका मला रस्त्याने सरळ चलूक होत नाही, तर पाण्यात कसली पेवतायत.
नाही नाही, ही एकलीच आहे ती.
हे जा खाली जा.
जरा एका टाकून बघूया.
काय
हा
चौकास रे, पाय टाकला तर जाशील तसा तसा खाली. काय माहिती चिखल आहे की काय आहे ते.
नाही रे, खोल नाही आहे या पाणी काय बघ.
जास्त नाही रे.
नाही
कमरे बरे ता गणपती बघ ना.
ते बघ गणपती दिसतात रे तिथे.
गणपती हळद ठेवलेलं
इकडे संदेश वर आहे, तिकडे खाली सांगता येत नाही ना तिकडं.
मासा
हा बघ हय पण दिसता.
एवढा पण बघ मला ते हे काय उपयोग तू सांग माका. तसंच राहणार, विषयच नाही, हे तसंच राहणार. आवाज आला हे गणपती तसंच राहणार.
आवाज आला का?
हो, हे काय लाईनीत सगळं राहणार.
नाही जरा हाय कंबर तरी.
चला चला.
काय का आनंद काका किती
माझं म्हणणं काय माहितीये काय, पीओपीचा गणपती आणूच नाही आता. इथं काय हे पाणी आटला की जाणार.
बरोबर आहे, बरोबर आहे. ह्याचं म्हणणं पण बरोबर आहे, मला पटलं. भावा मी तुझ्या सोबत आहे. पीओपीचे गणपती आणू नका, तुम्ही मातीचे गणपती आणा, साडूच्या मातीचे गणपती आणा, व्यवस्थित विसर्जन करा. पाण्यात टाकलं टाकलं वितळले पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
काय माहितीये इकडे पाणी नाही यार, काय वर्षाचं बारा महिने राहणार नाही.
असे गणपती पाहिजे, राहणार नाही. बरोबर आहे.
कोणाच्या नावावर ते माहिती
आणि मुद्दाम काच बीच उघडून ठेवलेली.
वाकवा गेला नसता.
तो किती हे करत बॉडी बॉडी मस्त आहे ना तो. त्याला असतो काय एवढंच म्हणणं. तू नागडी का कपडे घालून
हवाय हवाय म्हणताय मनात म्हणताय.
आली तर पळाय, आली आली तर पळायचा,
माझ्या आम्ही जाणार नाही. राहिलेलो हयच मरू.
आली तर पळायचा.
अरे
मागे बघितलं आणि तीन चार कोण रे मार, कोण रे
अरे
एवढंच म्हणा. तुम्ही नागडे गावचं ना.
क्रॉसिंग आहे, क्रॉसिंग आहे.
मी नाही जाणार.
नको त्याका मध्ये घे.
अरे आता तर ती पण बघून लागली.
एक तरी मला जोक कोणतरी राहू दे.
तुमची गँग वर्सेस आमची गँग.
आली ना तर तुझी चड्डी टाकून पळते.
ती पाचच आहेत, ऐकून घे, ती पाच आहेत.
तुम्ही पाच आहे, आम्ही सात आहे. एक दोन तीन सहा सहा आहे सहा.
हा बघ बारका विसरलं पण काय नाही, तिनं चार चार वेळा पाय दिला की झाला सत्यानाश आपला.
आमच्यात पण मार्ग आहे.
एक पाय बस झाला आपल्या. होय होय.
Two hours later.
रक्ताला जे फुल आवडे गणपतीला दुर्वा.
पिंडीवरती.
शेंदुराची कंठी जगी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. हे शुभ करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेमा कृपा जयाची. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जगी माळ मुक्ता फळाची.